काय झालं ग मावशी? मावशीने तोंडाला जर हात लावला की बाया, मावशीला वाटत असल गेल्या वर्षी आलती लगीन करून गेलती, कुठे गेलं माझं कारभार, कुठं आहे तो कसं मुर्दा माग बसलाय. मावशी गेल्या वर्षी कारभाराला सोड चिठी देते, दुसरा करून घेते, काय संभळ ना बी मला. पण माझं कसं आहे माहित आहे का मावशी, गाव बदलला का नवरा बदलणारी बाई आहे मी, गाव बदललं की नवरा बदलणारी बाई आहे मी. मला नाही कशात उन्हाव नवरा केला दोना, मला नाही कशात उन्हाव नवरा केला दोना, मला नाही कशात उन्हाव नवरा केला दोना, मला नाही कशात उन्हाव नवरा केला दोना. ओ नव भाऊजी पापणी खाली पाडा की हो. नव मावशी कसं पुढं बसलंय बघा की, तिची टाकून साहेबावानी हात टांगून. हा काय म्हणली? हा काय सब कसं बसले त्या काय तीच की. ए माऊ काय साहेब नवऱ्याला जरा आळा घाला ग, पापणी बी खाली पाड नाही मला बघून. त्यांना वाटत असल बरं झालं माझा चान्स लागतोय काय की फिरते. हा विचार काय हाय तुमचा होता, विचार काय हाय तुमचा, विचार काय हाय तुमचा होता, विचार काय हाय तुमचा.
विचार काय हाय तुमचा, विचार काय हाय तुमचा, विचार काय हाय तुमचा, विचार काय हाय
हे विचार काय हाय तुमचा हो पाव, विचार काय हाय तुमचा, विचार काय हाय तुमचा हो पाव, विचार काय हाय तुमचा.
विचार काय हाय तुमचा हो पाहुणा, विचार काय हाय तुमचा, विचार काय हाय तुमचा हो पाहुणा, विचार काय हाय
डोळ्यानो कुणाचं काय बघता, डोळ्यानो कुणाचं काय बघता हो पाव, विचार काय हाय तुमचा हो पाव, विचार काय हाय तुमचा, विचार काय हाय तुमचा हो पाव, विचार काय हाय तुमचा.
विचार काय हाय तुमचा हो पाहुणा, विचार काय हाय तुमचा, विचार काय हाय तुमचा हो पाहुणा, विचार काय हाय
हो, आता लग्न म्हटलं की पाहिजे बामण, बिगर बामणाची लग्न लागत नाही की महाराज, त्याला बामणच पाहिजे. आय हळद वाटून वाटीला पाटा आणि अवगुणाचा नवरा हळदीने उठा, नागवा नवरा नागवी नवरी आणि दोघे उभी चराचरी. आय उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा.
तुझ्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. तुझ्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा.
उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा.
तुझ्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. तुझ्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा.
नटवा मला घालून साज, होणार माझं लगीन आज. नटवा मला घालून साज, होणार माझं लगीन आज. उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा.
तुझ्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. तुझ्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद.
हो,
केशवाय नमः, माधवाय नमः, मधुसूदनाय नमः, केशवाय नमः, माधवाय नमः.
तुम्ही नेमकं बामणाच आहे का?
बामण नाही तर काय तुझा चुलताय काय मग?
पण काका मगा जर बघ कसं बसलंय बघा की तो.
आ? गडी चांगला नादावलेला दिसतो या.
नवा तुम्ही नेमकं बामण काकाच आहे का?
अगं ब्राह्मण नाही तर काय तुझा चुलताय काय मग?
पण मला वाटत नाही तुम्ही ब्राह्मण आहात. चालते.
आगे बाई, कोरोनापासून ब्राह्मण बदलली, विधी बदलली,
ब्राह्मण बदलली, विधी बदलली,
लग्न
लग्न बदलली.
लग्न लग्न कुठं बी लागली?
कुठं लागायला लागली?
हिरीच्या कडेला, मकाच्या कडेला, ऊसाच्या कडेला, हो हो.
हिरीच्या कडेला, मकाच्या कडेला, ऊसाच्या कडेला. हो, पण काका हिरीच्या कडेला, मकाच्या कडेला, ऊसाच्या कडेला ती कोरोनाच्या काळात लग्न लागत होती, पण आता कोरोनाचा काळ राहिला नाही.
आगे बाय, लग्न तीच खरी होती.
कसं काय हो?
मोजक्या माणसात, थोडक्या माणसात सुरक्षित लग्न होतात.
हा
नाहीतर 10-10, 20-20 लाख रुपये, 30-30 लाख रुपये कर्ज काढायचं आणि मोठं लग्न करायचं, काय गरज आहे?
हा.
मोजक्या माणसात, थोडक्या माणसात लग्न लावावी आणि तीच पैसा उरलेलं नवरा नवरीच्या नावावर फिक्स डिपॉझिट करावं, त्यांचा सुखात संसार होईल.
हे पहा, ब्राह्मण काका तयार आहे. नवरी मुलगी घरनच वाशिंग बांधून आलेली आहे.
आता पाहिजे नवरदेव.
नवर देव
यो बघ, हे इथं माग बसलेलं बरं आहे का?
गोकुळात श्रीकृष्ण काय
हा, कसा काय आनंद झाला, कसा गडी हसते बघितलं का तो?
नव मिशा कशी आहे त्या मिशा
हा हा, तलवारी कट आहे, तलवारी कट.
बरं आहे का? हे पहा, ज्यांना मी हात लावाल त्यांनी मुकाट्या यायचं बरं का. त्यांच्या नशिबात नाही नवरदेव होयाचं, तुम्ही लय टेन्शन घेऊ नका. हे पहा, ज्यांना मी हात लावाल त्यांनी मुकाट्या यायचं बरं का.
आता
हा
अगं नाही कोण म्हणणार आहे, लगेच उठून येणार. अगं 10-10, 20-20, 30-30, 35, 40, 45 वर्ष झालं पोरांची लग्न होऊ नाही या.
हा.
आणि एखाद्याचा असल्या म्हाताऱ्याचा डबल चान्स संताऱ्या बेळ्यात लागत असल्यावर ती नग म्हणते काय बिचारा हसते तो कसा
हे पहा, ज्यांना मी हात लावाल त्यांनी मुकाट्या यायचं.
लगेच येणार.
वाटलं होत तुम्ही याल, लय वाटलं होत तुम्ही याल, वाटलं होत तुम्ही याल, लय वाटलं होत तुम्ही याल,
वाटलं होत तुम्ही याल, वाटलं होत तुम्ही याल, वाटलं होत तुम्ही याल, वाटलं होत तुम्ही याल.
लय वाटलं होत तुम्ही राया वाटलं होत तुम्ही या, वाटलं होत राया, वाटलं होत तुम्ही या,
वाटलं होत तुम्ही या, वाटलं होत तुम्ही या, वाटलं होत तुम्ही या, वाटलं होत तुम्ही या,
वाटलं होत तुम्ही या, राया वाटलं होत तुम्ही या, वाटलं होत तुम्ही या, राया वाटलं होत तुम्ही या.
वाटलं होत तुम्ही या, वाटलं होत तुम्ही या, वाटलं होत तुम्ही या, वाटलं होत तुम्ही या.
नव काका, नशीब चांगला आहे जरा गड्याच. हात लावून तर उठून आले. घरच्याला लय ही झालंय काय की तायसाब आले ते का इथं? तायसाब आले ते का? कुठं ते तेव्हा का इथं बसले ते? ती काय बारकं लेकरू घेऊन बसली,
नव रुपाली ताई कुठं आहे त्या?
ती काय बारकं?
रुपाली ताई तुम्ही नका करू घाई घाई, आणि आता पतिदेव घराकडे येत नाही, पतिदेव घराकडे येत नाही, आणि आता मौदाला जातो या बाई, घटस्फोट झालाई.
पण काका अय तसं म्हणू नका, बारकं लेकरू आहे रडल.
नव अहो बिचारीने चेहराच पडला की मग त्याला आता किती फरक पडला बघा.
पण काका फाउंडेशन कसं आहे मला जरा सांगा.
ओ
फाउंडेशन.
गडी फोडणं बी तेवढाच आहे, मागणं बी तेवढाच आहे, आणि संभाटण्याच्या बंबाटण्या बी तेवढा रूपात आहे. गडी चांगला भांबवलेला दिसतोया.
ओ काका, यांना म्हणावं नवरी मुलगी पसंत आहे का?
हो बिचारा नाही म्हणाल गाई. अहो किती आनंद झाला, हात लावा घेतली उठून उभं राहिले या.
वैताग नाही काही घरच्यांना.
रुपाली ताई घरचा विचार घेतला होता का येताना? घेतला होता का नाही? ते लेकरू सुद्धा बघतोय पप्पाकडे. अर्जुन लेकरू कसं बघतोय?
नव त्याला बी वाटत असेल मला मम्मी अजून एक आली.
मम्मी बाळा काळजी करू नको, डबल मम्मी.
नवा हो
काका यांना म्हणावं नवरी मुलगी पसंत आहे का?
बिचारा नाही म्हणाल काय, कसला डबल चान्स लागला या. एका एकाची 10 10 20 20 30 30 35 40 45 वर्ष पोरांची लग्न होण्याची गड्याचा डबल चान्स लागला, आनंद झाला. असा वर आत करतो उठून उभं राहिला गडले की नवरी मुलगी पसंत आहे का बाबा? होय. अलो का गडी चांगला पावसाळ्याला दिसतोय या. हे पहा, आता नवरी मुलगी तयार आहे, नवरदेव तयार आहे. आता चला नवरदेवाचं करू बासिंग.
या बाशिंग बांधायला उठ.
चला उठा बासिंग बांधायला तुम्ही. हा तुम्ही या, तुम्ही या बासिंग बांधायला. आता डिपुटी, ए डिपुटी, डिपुटी, हा डिपुटी बासिंग बांधायला.
गणरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली कानबाई सुपारी फुटली, नवरी नटली कानबाई सुपारी फुटली.
नवरी नटली गणरायाच्या लग्नाला नवरी नटली नवरी नटली आज बाय सुपारी फुटली, नवरी नटली आज बाय सुपारी फुटली.
गणरायाच्या लग्नाला हो आलं वराडी कोण कोण,
बाबा बाबा आहे का बाळा?
संती पार्वती घेऊन आले शंकर भगवान.
पार्वती घेऊन आले शंकर भगवान.
त्या माहूर गडावर माझं दिकमळ पेटली, दिकमळ पेटली कानबाई नवरी नटली, नवरी नटली कानबाई सुपारी फुटली.
नवरी नटली कानबाई सुपारी फुटली, नवरी नटली कानबाई सुपारी.
ओ हे पहा, अक्षदा पोचला का इकडं?
चला नवरदेवाचे मामा कुठे आहेत?
नव आता नवरी मुलगी तयार आहे, नवरदेव तयार आहे.
कुठे?
आता पाहिजे नवरदेवाचे मामा, नवरी मुलीचे मामा. चला
चला दोन मामा या पुढे बसलेले या.
या मामा, उठा तुम्ही. दाढीवाले मामा उठा तुम्ही, उठा या. चला चला तो
नव महादा मास्तर कुठं आहे?
इकडे इकडं आहे कुठे का
कुठं आहे? अ मास्तर नव या क्या हो लांब बसलाय गॉगल घालून. नव नवरा बाई मी हुडकला कसा माहित आहे का?
नवरदेव कसा हिरून आला का नाही?
यांच्या गळ्यात चेन बघा की कसले सोन्याची.
लोकांवर पसंत झालं याला.
नवरा चांगला हुडकल्यामुळे 151 रुपये दिले तर नवरदेवाच्या मामानं.
आता अगं आता लग्न झाल्यावर समजेच्या पाया पडायचा, समजेल पैसे देते ती रोपाला काय तू 500 रुपये दी बरं का, दोघं जण तुझ्या पाया पडा येते ती या, दोघं पाया पडा येते ती या.
चला नवरदेवाचे मामा या पुढे. ओ काका, हे नवरदेवाचे मामा
हा हे नवरदेवाचे, हे नवरदेवाचे मामा मामा मामा.
मामा
आता ही हिथं आल्यावर आल्या तर 100, पाया पडा आल्यावर 50-50 द्या म्हणतात, दोघं जण पाया पडा येते या. भीमराव महाराज ह्या भाविकाच्या मनाला आनंद वाटून 101 रुपया दान केलं माझ्या पांडुरंगाचा माऊलीचा तुकाराम महाराजाचा उत्तम आशीर्वाद.
ओ काका,
नवरदेव चांगलं पावसाळ्यात पैसे घेऊन द्या म्हणते या.
हे नवरदेवाचे मामा
हे नवरदेवाचे मामा यांचा बिझनेस काय?
मामा. ओ काका, यांचा आरेवाडीतला मोठा बिझनेस आहे.
हो कुठं कसला
या आरेवाडीत अव स्वतःचा टेम्पो आहे.
टेम्पो बी आहे का? हा बर.
हा, दिवस उगवला टेम्पो आला, टेम्पो.
हा टेम्पो आला, टेम्पो भंगार लोकान खास बैलगाडीच्या धावा बोट चपल्या चांदे.
हा यांचा बिझनेस.
पहिल्यांदा आला भंगार घेणार सर माग बाबा.
हे माझे मामा.
तुझ्या मामाची मला जरा शंकाच वाटते अगं.
हा
आ तुझा मामा वाकून खिशात हात घालतोय तो, त्याचं तर काय चुकते हो. अहो पोरांची 40-45 दिवस झालं लग्न होत नाही ती बाकीच्या लग्नाला कुठं बी नवरदेव गाड्याचा डबल चान्स लागलाय. रुपाली ताय रडू नको, तू काय करू नको काय. हे तुझे
मामा,
मामा रिवर्स घेत टाकतोय माग. ही मोहर बाबा.
हे माझे मामा मामा
हे तुझे, हे तुझे
मामा,
मामा मामा मामा.
हे माझे मामा.
हे तुझे मामा.
हा
ह्यांचा बिझनेस काय?
ओ काका, त्यांचा आरेवाडीच्या जत्रेत लय मोठा बिझनेस असतो.
ओ कुठं?
चैत्राच्या महिन्यात आरेवाडीची जत्रा असती, त्या जत्रेत लय मोठा बिझनेस असतोय.
हा, कसला
केसावर फुगा इकायचा.
सर महाग पहिला आला भंगार घेणार याला केसाला फुगून ऐकणारा. अक्षदा पोचलाय का इकडं? माग अक्षदा रुपाली ताई, अक्षदा आलाय का तिकडं? ए बाळानो, ए बाळानो, अक्षदा आलाय का? नाही का? अक्षदा आलाय का? नाही. ज्यांना का अक्षदा पोचला असेल त्यांनी अक्षदा टाका, आणि ज्यांना का अक्षदा मिळाला नसेल त्यांनी असं असं खडं घ्या, पण बामणा सोडून हाणामारी झालं.
करा मंगलाष्टिका चालू.
लग्न हे देवा रुपाली ताई अजून बंकच आहे. माघारी फिरून बोलतोय बायकोला. रुपाली ताई गडी चपाटण्याच्या बंबाटण्या पण मागणं बायको धरती तर तुझ्याकडे बघून मोहर येते या. हा घ्या दुसरी, दुसरी घ्या.
द्या दुसरी.
गंगा सरस्वतीचा यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयो महेंद्र तनया त्याचा गया गंडके पूर्ण पूर्ण जलयो समुद्र तरिता कुर्या. मंगल शुभ मंगल सावधान.
काय झालं?
आग बाई लग्न इकडे तू तिकडे कुठे गेली या?
माझ्या मम्मीची गाठ घ्यायला आली आहे.
काय म्हणते?
माझ्या मम्मीची गाठ घ्यायला आली आहे.
अगं मम्मी काय म्हणते?
मम्मी म्हणते दोघ जण पाया पडा या, 100 रुपये देती.
काय म्हणती मम्मी?
100 रुपये देती.
अगं देती का पाकिट घरी राहिलं मम्मीचं बघ.
देती का मम्मी? पाकिट घरी राहिलं म्हणते.
अगं शेजारनी कुठं उसणं घेऊन देती मग ती पाया पडायला ही बाई शेवट.
मम्मी पैसे द्यायचे राहू दे, पण अष्टपुत्र सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दे.
अगं मम्मी म्हणते पाकिट नसलं तर गोरमाळा गळ्यात गोरमाळा देते म्हणते.
होय, हा हा, कोण माहिती म्हणते. बर काका, ह्या शेवटच्या आता
हो आता वद सावधान समर ओ साधा समे प्रियते भावे गुरुचे पदा मुद्रा जितके स्मरा आदरे जोपासे कुलदैवते वदोरा कुर्यात रामंगल. रुपाली ताई बघ बाई तुझ्या डोळ्यात देखत काय चाललंय.
काय झालं?
अग शेवटची मंगळ का होय तू काय करत होती?
काय करतो तू कारभारी? मी कारभाऱ्याला काय म्हणतो ते माहित आहे का?
हा
मम्मी कुठे गेली?
मम्मी हाय की काय बसली बोरमाळ ती काय करू नको.
मम्मीला पैसे दिल्यावर आय कुठं कुठं जायात हनुमानला, कुठं कुठं जायात हनुमानला, कुठं कुठं जायात हनुमानला, कुठं कुठं जायात हनुमानला.
हा कुठं कुठं जाया हनुमानला राया, कुठं कुठं जाया हनुमानला, कुठं कुठं जाया हनुमानला राया, कुठं कुठं जाया हनुमानला.
हो, पण काका माझी इच्छा नवरदेवान हल्लं पाहिजे.
हो अगं नवरदेव गुडख्यात जर आले हालच नाही हलवाय तुझ्या हातात आहे.
नाही चांगलं हल्लं पाहिजे, बरोबर हलायचं माझ्या बरोबर.
हा हलतोया. अगं त्याला आनंद किती झाला या
हलायचं बरं का, नाचायचं
माग कुरवलं पण त्याचा हली की जरा.
कुठं बी नाचा नवा ऑर्केस्ट्रा पुढे नाचतेली, डीजे पुढे नाचतेली, पण वारकरी संप्रदायामध्ये नाचणार नाही ती.
आता अगं संताच्या मेळ्यात नाचते गडी चांगला भांबावून गेलेला दिसतोय आज. हा हा
असं आहे काय? नवरी नटली कालबाई सुपारी फुटाली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटाली.
रुपाला
तुमच्या लेकराच्या लग्नाला हो आलं वराडी कोण कोण. ओ काका, नव ज्येष्ठाच्या महिन्यात बाया कशा अंगात आणते ती, तसं अंगात आणतोय.
हो. गड्याच्या अंगात आले. रुपाली ताई काय तू इकडं मोहनी घातली काय काय?
बर काका, लग्न झालं.
हो. लग्न झाले आता. ए मावशेनो, लग्न झाल्यावर कार्यक्रम कशाचा? ए मावशे तुला विचारतो मी, माहित नाही नवा? लग्न झाली, नावं घेतली, दोघ जण नावं घेतली, दोघांनी नावं घेतलं. गे रुपाली ताई, तू कुरवली म्हणून गाठ बांधायला ये. दोघांची गाठ बांधायला नाव घेऊन.
बर घेऊ का नाव?
हा घ्या दोघ जण नाव.
मग मी घेऊ का ग नाव? घेऊ का? हा.
मग मी मान कुठं हलवती घ्या ग.
समोर होती दिवाळ, समोर होती दिवाळ, दिवळीत होती खिसणी. समोर होती दिवाळ, दिवळीत होती खिसणी. आणि समाधान पाटील संडासला गेल्यावर डुकराने दिली की दुसरी.
लगा घाळ बसलं होतं का ही बी जरा. घे बाबा घे. लगा इथून उतरू नका म्हणते, मागीच काऊन घेते हातात नाव घ्यायला. गडी चांगला पावसाळ्याला दिसतो हे बी. हा
समोर होती दिवळ, देवळीत जावं, मी संडासला गेलो तुला कसं ठावं?
लोका गडी बी चांगला संताच्या मेळ्यातला दिसतोय, गडी दत्त झाला या.
नव काका, गाठ मारा की मग मी पैसे काढून बसलीये.
हो. ए रुपाली ये बाई गाठ बांधा ये.
हो सर, या की पुढे
अगं काय संताच्या मेळ्यातला आजार नसतं त्याला संतांची लेकरं चांगली लाग. त्यात ये बाई तो लेकरू बघते. ये ये नाव घेऊन गाठ बांध. ये बाई उठ, ये ये उठ. अगं नशीब काय तुझं कसलं.
या या काय का या, तुम्ही या पुढे या या
होय गाठ बांधाव जातोय आता, काळजी करू नको. बरं शाल पांघरलेली मावशी ये गाठ बांधायला.
या.
हा
बरं असू द्या, तुम्हीच मारा.
आता दोघांची गाठ बांधतो, समध्यानी पैसे द्या. नाव घेते ती आता, नाव घेतली नी पाया पडायला रुपये पैसे देते का मोबाईल देते पोरगी हातात.
हळद वाटून वाटीला पाटा आणि अवगुणाचा नवरा हळदीने उठा. नागवा नवरा नागवी नवरी आणि दोघे उभे चराचरी. सभा मंडपी दोघे दोघे आणि एका जनार्दनी नाचाचे भोगे.
आग रत्ना सारखी जतन केली, आग रत्ना.
सारखे जतन केली आणि चिमणी माझे उडून गेली, चिमणी माझे उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. आणि रत्नासारखे जतन केली, अग रत्नासारखे जतन केली, आणि चिमणी माझे उडून गेली, चिमणी माझे उडून गेली. चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. आई रडते मन धरून, माझी आई रडते.